गौताळा औट्रम घाट अभयारण्यात चंदन वृक्ष तस्करी प्रकरणातील खोट्या अहवालावर प्रधान मुख्य वनसंरक्षकांचा आदेश, चौकशीला गती. गौताळा औट्रम घाट अभयारण्य, पाटणादेवी विभाग, जिल्हा जळगाव येथे चंदन वृक्षाची बेकायदेशीर कत्तल व तस्करी प्रकरणात सादर झालेल्या तपास अहवालातील गंभीर त्रुटींवर Crime and Corruption Control Association यांनी दाखल केलेल्या तक्रारीनंतर आता प्रधान मुख्य वनसंरक्षक, वन्यजीव, महाराष्ट्र राज्य, नागपूर यांनी मुख्य वनसंरक्षक, वन्यजीव, पश्चिम विभाग, मुंबई यांनी पुढील चौकशी व आवश्यक कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश जारी केले आहेत. हा आदेश दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी पत्र क्रमांक दोन हजार सहाशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस अंतर्गत देण्यात आला असून यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांनी सादर केलेल्या अहवालातील दिशाभूल करणारी माहिती, जीपीएस व पंचनाम्याचा अभाव आणि आकडेवारीतील विसंगती याबाबत सविस्तर चौकशी करण्याचे निर्देश दिले आहेत. तक्रारीनुसार अहवालात बोढरा व बोढरा बीट येथील वृक्षसंख्या परस्पर विरोधी नमूद करण्यात आली आहे. केवळ दोन बीटचीच तपासणी करण्यात आली. जीपीएस पुरावे व स्थळ नकाशे हेतू पुरस्सर वगळले गेले आहेत आणि अहवालात खोट्या माहितीचा समावेश करण्यात आला आहे. या सर्व प्रकारांमुळे शासन नोंदीची सत्यता आणि तपास प्रक्रियेवरील विश्वास धोक्यात आल्याचं क्राईम अँड करप्शन कंट्रोल असोसिएशनने निदर्शनास आणले होते. प्रधान मुख्य वन संरक्षक, वन्यजीव यांच्या आदेशानुसार आता मुख्य वन संरक्षक, वन्यजीव, पश्चिम विभाग, मुंबई यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर विभागीय चौकशी, चुकीच्या अहवालाबाबत आवश्यक फौजदारी कारवाई तसेच जीपीएस टॅग पुरावे व पंचनामे याचे स्वतंत्र फॉरेन्सिक ऑडिट करून सत्यता निश्चित करावी. क्राईम अँड करप्शन कंट्रोल असोसिएशनच्या महासंचालकांनी सांगितलं की हा आदेश म्हणजे भ्रष्टाचार, चुकीचे अहवाल आणि पर्यावरणीय गुन्हे लपवणाऱ्यांवर मोठा प्रशासकीय झटका आहे. आम्ही मागणी करतो की या चौकशीत सहभागी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कायद्यानुसार तातडीने कारवाई व्हावी. या निर्णयामुळे वन्य विभागात प्रामाणिक तपास व जबाबदारीची भावना पुन्हा दृढ होईल, असा विश्वास क्राईम अँड करप्शन कंट्रोल असोसिएशनने व्यक्त केला आहे. पुढील काही दिवसात या प्रकरणावर स्वतंत्र सार्वजनिक निवेदन आणि पुराव्यांसह सविस्तर माहितीपत्रक प्रसिद्ध करण्याचीही घोषणा केली आहे.